बोलणी झाली, मला सुद्धा आपण आतमध्ये बोलवलं होतं, परंतु मी जर मी राजेशजी त्यांना सांगितलं जर मिटत असेल तर मी आतमध्ये येईल, मी जा ये जा ये करणारा किंवा आपण कधी तुमच्याकडनं पॉकेट घेतलेलं नाही, पॉकेट घेतलेली माणसं येणार नाही पवार साहेब, त्यांना कामगार मेले तरी हरकत नाही आणि येणार सुद्धा नाही. आणि पवार साहेब एक तुम्हाला सांगतो, या मतदारसंघामध्ये असा एकच नेता आहे सुधाकर घारे, कुठल्याही कंपनीच्या गेटवर आजपर्यंत गेलेला नाही, कोणाच्या दहा पैशाला वचला नाही, असं मी या सर्वांना या ठिकाणी सांगणार आहे.
सुधाकर भाऊ आगे बढ़ो.
आपण सर्वांनी आता कंपनी बरोबर प्रशासनाबरोबर बोलणं बोलणं झाल्यानंतर आपण एक चांगला मध्य काढलाय, त्यामध्ये कंपनीने दिलेले केसेस असतील, कामगारांनी दिलेल्या केसेस असतील, या आपसा आपसात मिटून घेऊन या तीस दिवसाच्या आतमध्ये या कामगारांना पुन्हा जॉईन करून काही अटी शर्तीवर तुम्ही वरील सर्व बाबी पूर्ण केल्या तर व्यवस्थापन तीस दिवसात वाटाघाटी व चर्चा सुरू करण्यात येईल. तोपर्यंत मॅनेजमेंट युनियन प्रतिनिधी व संबंधित कामगार यांच्याशी चर्चा करून सोळा कामगारांना अटी शर्तीवर कामावर रुजू करण्यास येईल. खालापूर सिव्हिल कोर्टामध्ये जी केस सुरू आहे ती मागे घेण्यात येईल. परंतु साहेब याला कुठल्याही प्रकारचा विलंब करू नका. मला त्यांनी एक सांगितलं, हो आम्ही माथाडी बोर्डामध्ये गेलो तर तिथला चेअरमन रजेवर जाईल अशी तुम्हाला त्यांना अशी भीती आहे, ती सुद्धा भीती त्यांच्या मनातून तुम्ही काढून टाका. तुमच्या लवकरात लवकर पाच सहा दिवसामध्ये जे लवकरात लवकर राजेशजी होईल असा एक मध्य काढा आणि आपण दोघांचा जो मध्य काढलाय तो मध्य काढलाय तो मध्य आम्हाला सुद्धा मान्य आहे, कामगारांना सुद्धा मान्य आहे आणि कंपनीला सुद्धा मान्य आहे. जर आता आपण या तीस दिवसाचा जो त्यांना एक टाइम पिरियड दिलाय त्या टाइम पिरियडमध्ये आपण त्यांना कामावर घ्यावं, त्यांच्या कुटुंबांना एक आनंदाचा त्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला एक आनंद बघायचा आहे, तो बघण्यासाठी आम्ही उत्सुक आहेत. जोपर्यंत आपण कामावर त्यांना घेत नाहीत तोपर्यंत आम्ही तात्पुरती स्थगिती या उपोषणामधून किंवा या आंदोलनामधून घेत आहोत. आणि आपण सर्वांनी हा एक सर्वांनी आजच्या या आंदोलनाला पाठिंबा दिलात, सर्व पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिलात, या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. इथल्या ग्रामस्थांना, इथल्या स्थानिकांना सांभाळणं गरजेचं आहे. पुढच्या काळामध्ये पुढच्या काळामध्ये असा कुठाही कुठल्याही प्रकारचा कंपनीच्या बाबतीत कामगारही अन्याय करू नये आणि कंपनीने कामगारांचे अन्याय करू नये. दोघांनी एकमताने चांगल्या पद्धतीने गोडी गुलाबीने हा कारखाना चालवण्यासाठी प्रयत्न करावेत असा मी आजच्या या उपोषणाप्रसंगी आपल्या सर्वांना एक सूचित करतो. कारण आपण बघितलं असेल मागच्या काळामध्ये राजेशजी आपलं बोलणं झालं होतं आणि आपण सर्वांनी सांगितलं होतं त्या कामगारांच्या बऱ्याच चुक्या आहेत. मी कामगारांना बोलवून घेऊन काही त्यांच्या चुक्या सुद्धा समजावून घेतल्या, परंतु सर्वच गोष्टी कामगारांच्या चुकतात असं म्हणता येणार नाही. आपण सुद्धा कदम साहेब समजून घेऊन पुढच्या काळामध्ये दोन्ही पक्षकारांना न्याय द्यावा अशी माझी एक स्वच्छ इच्छा आहे आणि आपण ती द्याल असं मला अपेक्षा आहे. कारण आपण जेव्हा या परिसरामध्ये काम करत असताना या परिसरामध्ये निगडोली गाव असेल, पौद गाव असेल, माझगाव गाव असेल, या तिन्ही गावाचे जास्त कर्मचारी या कंपनीमध्ये आहेत. परंतु चांगल्या पद्धतीने हा कारखाना बघितला तर या परिसरामध्ये एक चांगला कारखाना म्हणून थरमॅक्स म्हणून ओळखला जातो. त्या थरमॅक्स कामगार कंपनीमध्ये मला कामगार सुद्धा येऊन भेटून गेले का बाबा या कंपनीमध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला आनंद मिळतो, आम्हाला चांगला पगार आहे, परंतु आम्हाला जेव्हा पगार चांगला मिळतो तर आपण सुद्धा आम्हाला मदत करावी. मी त्या कामगारांना तेव्हा सुद्धा शब्द दिला होता, तुम्हाला सुद्धा चांगला पगार मिळाला पाहिजे. पण काही लोकांचा, काही कामगारांचे जर चूल विजत असेल ही सुद्धा विजता कामा नये, त्यांना सुद्धा आपल्याला सामावून घेऊन त्यांचं सुद्धा कुटुंब चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी आलो होतो, परंतु कदम साहेब आपण जेव्हा शंभर कामगारांना आतमध्ये घेतलं आणि सोळा कामगारांना बाहेर ठेवलं, याचा अर्थ असा होत नाही की सर्व चुकी कंपनीचीच असेल. त्यामध्ये कंपनी आणि कामगार या दोघांच्या चुकी असू शकतात, परंतु एकामेकाला समजून घेणं, आपला कारखाना चालवण्यासाठी आपण सर्वांना समंजसाची भूमिका घेणं तेही गरजेचं असतं. परंतु आज ही चार दिवस कदम साहेब तुमच्याशी सुद्धा बोललो, संतोष आमचा आमचे अध्यक्ष संतोषजी रोज तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, रोज येत जात होते. आपण सर्वांनी त्यांना शब्द दिला होता. मागच्या काळामध्ये सुद्धा दोन तीन दिवसापूर्वी तुमचं बोलणं झालं होतं, त्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं का आम्ही कामगारांना सामावून घेऊ.
गेले एक चार दिवस जे उपोषण चालू होतं त्या उपोषणामध्ये उपोषणाचा आजचा आज अंतिम दिवस आहे आणि जे काही टर्म्स कंडिशन ज्या ठरल्या होत्या कामगारांना घेण्यासाठी त्या त्याच्या बाबतीमध्ये सामंजस्य आमच्यामध्ये झालेलं आहे आणि ते सामंजस्य आता संपलेलं आहे. याच्यापुढे आम्हाला जे काही काम करायचं आहे त्याच्यामागे तुमची ताकद आम्हाला लागणार आहे आणि तुमच्या कार्यकर्त्याची पण ताकद आम्हाला लागणार आहे, एवढं तुम्हाला या निमित्ताने सांगेन. आणि आजचं हे उपोषण संपलं आहे एवढं पण मी जाहीर करेन, बरोबर आहे मॅडम? आणि जे काही टर्म्स कंडिशन जे आहेत तो पेपर आम्ही हँडओव्हर करणार आहोत.
गेटच्या समोर गेले चार दिवस थर्मॅक्सचे कामगार या ठिकाणी उपोषणाला, आमरण उपोषणाला या ठिकाणी बसले होते आणि आजचा हा चौथा दिवस ज्याच्यामध्ये ऊन, वारा, पाऊस शिवाय डोक्यावरती मरण अशा पद्धतीतल्या परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी सर्वजण कामगारांना न्याय मिळेल अशा अपेक्षेने या ठिकाणी सर्वजण सकाळपासून बसलेलो आहोत. मला असं वाटतं सकाळपासून सुधा भाऊ अगदी ठाण मांडून गेट समोर बसलेले आहेत. त्यासाठी मनापासून एकदा कामगारांच्या कुटुंबियांतर्फे आणि या भागातल्या तर्फे मी तुमचा मनापासून धन्यवाद मानते, कारण अन्याय हा होत असतो परंतु न्याय करण्यासाठी फार तुरळक लोक येतात आणि आजही अशी लोक या ठिकाणी आहेत हे पाहून मला या ठिकाणी अभिमान अभि अभिमान वाटला. असतात चूक किंवा बरोबर, खरं किंवा खोटं आणि त्याच्यामध्ये काही नसतं. त्याच पद्धतीने काही चुका कामगारांच्या झाल्या असतील त्यावेळी, परंतु त्यांची ती चूक म्हणता येणार नाही. स्वतःच्या न्याय हक्कासाठी सजग राहणं, जागरूक राहणं ही एक कुठेतरी कर्तव्याची बाजू, थोडासा निमित्त मात्र ठरलं, परंतु ते देखील देर से आहे दुरुस्त आहे बोलताय ना, तसं त्यांनी देखील दोन पावलं मागे घेतली. कामगारांनी देखील या ठिकाणी अनेक त्यांच्याकडनं झालेल्या काही चुकांची मान्यता त्या ठिकाणी दिली, कारण का शेवटी आपण एकत्र एका कुटुंबातील लोक आहोत. आज आपलं गाव, आपण आणि थरमॅक्स हा जो एक एवढ्या वर्षांपासूनचा परिवार या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीत चालू होता. आता आपण म्हणतो, हे बंद करू का? आपलं कुटुंब म्हटलं तर वादविवाद आला आणि त्या ठिकाणी कुठेतरी निवारण देखील आलं.
तर मगाशी आपल्या आंदोलनाच्या अंती आपल्याला एक पत्र आलं आणि त्यामध्ये आपण सर्वांनी कामगारांसहित एक आक्षेप घेतला की तीस दिवसानंतर आपण चर्चा करणार, त्याच्यामध्ये सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करणार आणि तीस दिवसानंतर त्याच्यावरती चर्चा विनिमय करून त्यांना आतमध्ये घेण्याचा निर्णय घेतील. आणि अशा पद्धतीतल्या गोष्टींवरती एक शिष्टमंडळ आतमध्ये थर्मॅक्सच्या मॅनेजमेंट पुढे गेलो आणि जसं गेले दोन महिने आणि गेले चार दिवस आपण त्यांची वाईट बाजू धरून ज्या पद्धतीत होतो तशी त्यांची एक कणभर असलेली चांगली बाजू या ठिकाणी सांगणं मला कर्तव्याचं वाटतं की आता आम्ही आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी बैलमारे साहेब होते, सरपंच नरेश पाटील होते, मी स्वतः होती, राजू होता. त्या ठिकाणी आम्ही त्यांना अशी मागणी केली की तीस दिवसानंतर नाही, नंतरला अंतर पडतं या विषयावर आमचा विश्वास नाही, परंतु ती तुमचा जर हेतू स्पष्ट आहे, तुमचा जर त्यांची निर्णय प्रक्रियेमध्ये तुमचं ठाम निश्चितता असेल तर आम्हाला तीस दिवसाच्या आत असं लिहून द्या. असं बोलल्या क्षणी त्यांनी आम्हाला आतमध्ये बोलावून देखील घेतलं, त्याच्यामध्ये बदल देखील केला आणि स्वतःहून ते बाहेर येऊन तो निर्णय समक्ष सर्वांच्या सांगतील असा त्यांनी सर्वांनी निर्णय घेतला. तर मला असं वाटतं आपण सर्वांनी त्यांचं या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे.